मित्रांनो, इथं ओम आहे.
आम्ही इथं बसलोय बघा.
ओम, तू आता आज दुकान गेलता ना? हे पण
ओम दुकानला जाऊन आला चॉकलेट घेऊन.
पाच चॉकलेट घेऊन.
आम्ही ओमला दुकानला
बघा कसा आवागा पोरगा, किती आगाऊ पोर बघा, फेकलंच. आता मी आणतच नसते बस.
अरे
ओम तर लय आगाऊ आहे. अशी सकाळ झाली.
ऊन कसं भारी पडले. आमचा ओम इथं बसलाय झोक्यात. बघा कसं झोका खेळायला.
व्हिडिओ काढला मम्मा. आता डायरेक्ट.
बघा, आमचं पेरूचं झाड आहे. पेरू तर बघा किती लागलेले आहे.
माव.
आणि ओम बघा कसा बसलाय तिथं झोक्यात. कसा बघतोय बघा नको. अले अले अले, क्यूट बाय ती क्यूट. बघा कसा हात करतोय कसं. ही व्हिडिओ आहे, व्हिडिओ.
आले की लाईट बंद बंद कर.
लाईट बंद करायची आहे. केली बंद लाईट.
शुम
ओम बघा कसं झोका खेळायला लागलाय मोठ्या मोठ्यानं. बघा कसं म्हणतोय, एर एर पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
पाऊस आला.
क्यूट बॉय ती, क्यूट बॉय, क्यूट बॉय. कुठं आहे? अरे तसं नसतंय. बघा ओम किती आगाव आहे. हो हो का, कसा बसलाय बघा झोका खेळत नसतो. हम्म. झोका खेळतोय ओम झोका. बघा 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 कसा झोपला, झोपला ओम, झोपला, झोक्या झोपला ओम. बघा किती क्यूट आहे ती, किती क्यूट आहे.
कसं करतो? आ. पिलू, लाईट लावली, लाईट लावली, लावली लाईट मी लावली, लावली ले लाईट.
शाळेला आता आम्ही चाललोय शाळेला जातो. ओम बाय. टाकलो. ओम अजून एकदा दुकानाला दोनदा दिवसात ओम दुकानला जातोय आणि येतोय.
सकाळी गणपत वाजता एक ना. आज फक्त सकाळी 2 वाजता मगाशी करता.
Bye
bye. थांब एक. बाय. बाय. थांब घ्या, अजून दिसते ती. बाय.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 आणि 19, 20.
पेरू निघले तो ना. तू खाते की माझं मी बी खायलेली.
हा, 19, 20 आणि 21 पेरू निघले ते.
हा, हे मी खायले चांगला आहे. ओमनं कुठं टाकलं तुझे अजून?
ओम ना खाली टाकले.
कसलं पेरू लागलं बाबू, तुला ते पाहिजे?
ओम ना मोठा बघ.
ते आवडलंय त्याला ग.
कसली भारी भारी बघा पेरू, किती मस्त आहे.
हे तर लय भारी, मी चांगला बघून घेतलाय.
आणि ही पण मला आवडलं, मस्त आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आमचे पेरू आवडतात का नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बाय.
झाला टाइम शाळेचा.
मैं चांदी का क्या करूं जब हीरे जैसा भाई मेरे पास.
ओ वर चढायला.
ते टिकली आण गं.
बा.
काय पडलं?
बसते.
उचार ओम वर.
चल बाबू चढा.
पाड.
बंद करतो मग डबल.
बाबू उभारला.
खिडकीला धरून वर उभार.
खिडकीला धरून उभारलाय बाल.
पूर्ण दाखव गेला.
काय?
बाल उभारले.